भरधाव पजेरो कार व दुचाकीची धडक होत घडलेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना Vaijapur गंगापूर रोडवर चोरवागलगाव शिवारात शनिवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास भगूर शिवारात घडली. अमोल बाबुराव शिंदे, वय 32 वर्षे, राहणार भगूर असे घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार अमोल हा दुचाकीने भगूर गावाकडे जात असताना गंगापूर Vaijapur रोडवर चोरवागलगाव शिवारात चिमणीजवळ भरधाव पजेरो कार क्रमांक MH 15 GL 5147 या कारशी त्याच्या दुचाकीची धडक झाली. या अपघातात अमोल हा गंभीर जखमी झाला. उपस्थित नागरिकांनी त्याला Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणात विरगाव पोलिसात मयत अमोलचा मावस भाऊ गुलाब लक्ष्मण धांडे, वय 35 वर्षे, राहणार भगूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पजेरो कार चालक पवन नंदलाल भावसार, राहणार साईनगर, बुरडगाव रोड, अहिल्यानगर याच्या विरोधात विरगाव पोलिसात रात्री 9 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास police head constable Manoj Kulkarni हे करीत आहेत.